नमस्कार मित्रांनो, छोट्या व्यवसायाला मोठं करायचं आहे, छोट्या व्यवसायाला प्रॉफिटेबल करायचं आहे, छोट्या व्यवसायातून मोठ्या लेवलचा एक रेव्हेन्यू जनरेट करायचा आहे. छोट्या व्यवसायाला आज तुमच्या तालुक्यातून, शहरामधून, तुमच्या पूर्ण महाराष्ट्रातून, इंडियामधून पूर्ण जगामध्ये पसरवायचं आहे. येस मित्रांनो, आणि हे होऊ शकतं फक्त डिजिटल मार्केटिंग. पण मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, पण त्याच्यासाठी प्रॉपर स्ट्रॅटर्जी नाही आहे. तर येस मित्रांनो, त्यासाठीच मी एक जबरदस्त असा तीन तासाचा वेबिनार घेऊन आलो आहे. तर त्या वेबिनारमध्ये तुम्हाला ते सिक्रेट सांगणार आहे, त्या स्ट्रॅटर्जी सांगणार आहे आणि तो एक जो पल्ला आहे कसा गाठायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या डिजिटल मार्केटिंगच्या साहाय्याने आपण कशा पद्धतीने तिथपर्यंत जाऊ शकतो. आणि यासाठी मित्रांनो, तुम्हाला फेसबुक माहिती आहे, इन्स्टा माहिती आहे, व्हॉट्सअप माहिती आहे, पण प्रॉपर स्ट्रॅटर्जी नसेल तर तिथे आपण जाऊ शकत नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण आरगडे पाटील आहे आणि या ठिकाणी मी आत्तापर्यंत बत्तीस हजार उद्योजकांना डिजिटल मार्केटिंग शिकवून त्यांना त्यांच्या व्यवसायाला ऑनलाईन कसे घेऊन जायचे हे मी शिकवले आहे. तर मित्रांनो, सेमिनारला रजिस्टर करण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच तुमच्या बिझनेस ट्रान्सफॉर्म होणाऱ्या वेबिनारला रजिस्टर करा. ऑलराईट, तर भेटूया आपण वेबिनारमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर आपण ते बघणार आहोत वेबिनारमध्ये. मित्रांनो, सगळं विकत मिळतं पण वेळ विकत मिळत नाही, त्यामुळे वेळ न दवडता आपल्या होणाऱ्या वर्कशॉपला रजिस्टर करा. भेटूया आपण वर्कशॉपमध्ये. Thank you very much.